नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरातील बालाजी मंगल कार्यालयातून लग्न सोहळ्यातून लंपास करण्यात आलेल्या सोन्याचा छडा लावण्यात शहादा पोलिसांना यश आले. या गुन्ह्याप्रकरणी मध्य प्रदेशामधील कुख्यात सासी गँगच्या तीन सदस्यांपैकी एका सदस्याच्या सावत्राईकडून 7,20,000 किमतीचे 18 तोळे सोने हस्तगत करण्यात आले. 22 नोव्हेंबर रोजी लग्न सोहळ्यातून सोन्याचे दागिने असलेली पर्स, त्याच्यातील नगद, मोबाईल असा 9,34,000चा मुद्देमाल लंपास करण्यात आला होता. यानंतर शहादा पोलिसांनी मध्य प्रदेशच्या राजगड जिल्ह्यातील सासी गँगचा शोध घेत कारवाई केली. दरम्यान पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
दिनांक 22/11/2024 रोजी शहादा शहरातील बालाजी लॉन्स या ठिकाणाहून लग्न समारंभ चालू असताना सदर लग्नातून 18 तोळे वजनाची पर्स चोरी गेली होती. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अचित कांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री राजन मोरे आणि API Mohite यांच्या टीमनी तांत्रिक आणि मानवी कौशल्य वापरून मध्य प्रदेशातील जे आंतरराष्ट्रीय टोळी आहे सासी टोळी, या टोळीचा शोध घेऊन त्यातून सदर गुन्ह्यात जे 18 तोळे वजनाचे दागिने चोरी गेले ते ते सर्व 100% पोलिसांनी हस्तगत केलेले आहेत.